जाधव, श्री आनंद रामनिवास गोयल हे चारही शिवसेनेचे ढाण्या वाघ ह्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वाद मागण्याकरता इथे उभे आहेत. बांधवांनो, काल अगदी दोन दिवसापूर्वी माननीय नीलमताईंचा मला साहेबांचा निर्णय हा तिथे पक्का होता आणि योग्य होता. आपल्या सर्वांना माहिती आहे, मगाशी सुरुवातीला देखील सांगितलं, हा प्रभाग म्हटल्यानंतर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. गेल्या अनेक वर्ष शिवसेनेने ह्या प्रभागामध्ये जनतेची सेवा केलेली आहे. आता ह्या अगोदरचे जे शिवसेनेचे पदाधिकारी होते ते कुठे होते, काय होते, मला त्याबद्दल काही सांगायचं नाही. परंतु आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आज शिवसेनेची धुरा सांभाळतोय. माननीय एकनाथ शिंदे साहेब म्हणजे लहान व्यक्ती नाहीये. आपल्या सर्वांना माहिती आहे, 40 वर्षापूर्वी एक रिक्षा चालक आपले एकनाथ शिंदे साहेब स्वतः रिक्षा चालवायचे, रिक्षा चालवणारे आपले एकनाथ शिंदे साहेब रिक्षा चालवायचे, चालवल्यानंतर ते शाखा प्रमुख झाले, ते नगरसेवक झाले, ते आमदार झाले, ते विरोधी पक्षनेते झाले, ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. परंतु मुख्यमंत्री खुर्चीवरती बसल्यानंतर मी रिक्षा चालवायचो हे ते कधी विसरले नाही. त्यांची नाळ ही नेहमी सर्वसामान्य नागरिकांशी जुळून राहिली.